Audio Jungle.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत पोलिसांचे पथसंचलन व दंगा काबूचे प्रात्यक्षिक. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांना निर्भय वातावरणात मतदान करता यावे यासाठी पोलिसांकडून पथसंचलन करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली स्टेशन चौक येथून पथसंचलनाला सुरुवात करण्यात आली. हे संचलन ST stand मागे छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, मिशन हॉस्पिटल, गांधी चौक, मार्केट परिसरातून पुढे जात शहर पोलीस ठाण्याजवळ समाप्त करण्यात आले. या पथसंचलनाद्वारे शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, शांतता व सुव्यवस्था राखणे आणि कोणत्याही अनुचित प्रकाराला आळा घालणे हा मुख्य उद्देश होता. यावेळी मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. यावेळी उप पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी नागरिकांना आवाहन केले की कोणीही अफवावर विश्वास ठेवू नये. कोणतीही संशयास्पद बाब आढळल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा. निवडणुकीच्या काळात शांतता व सलोखा राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे त्यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर तसेच ॲडिशनल SP माननीय कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी महानगरपालिका निवडणुका 2025-26च्या अनुषंगाने आज रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यासोबतच दंगा काबू योजनाची प्रात्यक्षिकसुद्धा आज आम्ही गांधी चौक पोलीस स्टेशन तसेच मिरज शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घेतलेलं आहे. यामध्ये सर्व नागरिकांना पोलीस प्रशासनाकडून हे आवाहन करण्यात येतं की आगामी निवडणुका कालावधीमध्ये सर्वांनी जे काही नियमअटी आहेत त्यांचं योग्य पालन करावं. कुठल्याही प्रकारे आपल्याला कुठलीही तक्रार असेल तर आपण तत्काळ 112 नंबर डायल करावा. डायल 112चा आपण जास्तीत जास्त उपयोग करावा. तसेच जवळील नजीकच्या पोलीस स्टेशनला आपण संपर्क साधावा. त्यासोबतच नागरिकांना अजून एक आवाहन करण्यात येत आहे, कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. तसेच अशा प्रकारचे काही मेसेजेस आपल्याला येत असतील किंवा काही आपल्याला ऑनलाईन असं काही येत असेल तर त्याची सत्यता पडताळणी करूनच आपण ते पुढे पाठवावं. कुठल्याही प्रकारे अफवांना आपण खतपाणीसुद्धा घालू नये.